परिचय या आज काल की गरज आपला राजपूत परदेश समाज मग नाता गोता नेटिक का नाता म अपरिचित लोकांक ठिकाणी संबंध फक्त या देखाय की बाबा या की दरस जाऊ का नाता मग का नाता भाऊ का नाता पहा म्हणा अशी सिच्युएशन दे की का छोऱ्या जादा शिकेल आणि छोराच कमी शिकेल या विचार कर रहा का मेडिकल वाले तर फिर अभलेच जमरे थारो तो तू इंजिनिअरिंग वाला सह कर सबन या कार्यक्रम को हाजर राहिन महाबल थंब बी आण जन गो थमारो मंगल सबको मंगल मंगल वार्ता चॅनल आप सदैव मग शुभ घटना लिहित एक शुभ घटना म्हणजे अशी आहे की हमारा गुरु हमारा दादा सुरेश दादा जोनवाड हे ज्येष्ठ समाजसेवक आणि असिस्टंट हो कमिशनर जीएसटी मग घरपा आहे पदमपुरा मग आणि दादाना असे अचंबित करा होतो म्हणजे मग असे काय मला शब्द नाही सुचराय बघू मग जेव्हा या वगैरे पिको केला टोपी रुमाल तर आपण बाईक नंबर सुरेश मोहन सिंग झोनवा पेंडापूर तालुका गंगापूर जिल्हा संभाजीनगर हल्ली मुक्काम कॉलनी स्टेशन रोड पदमपुरा आज धन्य भाग हमारा का मंगल भाऊ हमारा चांदोडवाला शुभ मंग मंगलवार का चॅनल का आज हमारा घरकुफाधार आणि उन्न जे काही उपक्रम हात मेले शुभ मंगल सेवा भाऊ संस्था छत्रपती संभाजीनगर राजपूत परिदेशी परिचय संमेलन दोन हजार पंचवीस दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस कोरुमला मंगल कार्यालय नगर जिल्हा संभाजीनगर या संपन्न हो रहेार्ता चॅनल इथे भरपूर प्रसिद्धी या कार्यक्रम का मल रही। उनका सोबत की जे टीम है आज भाऊ रे चंद्र भाऊ आटे जादू भाऊ महेरे और हमारा डे वकील साहब हमारी भतीजी या सब या टीम जोरदार काम कर करी आणि या जे उपक्रम हे या या उपक्रम म्हणजे समाज को एक प्रकार की चालना आहे आजही आपला राजपूत परदेश समाज मग नाता गोता नेटिक ना का नाता म अपरिचित लोकांक ठिकाणी संबंधी कर फक्त या देखाय की बा एक, एक, का एक के साले, साले का का की दर जाऊ का नाताय एका एक भाऊ का नातामय परंतु आज एक नवीन कन्सेप्ट आपण वधूवर परिचय करत देणं मग तिसरं साल या एका पहिले तीन दोन कार्यक्रम मना अटेंड करेल आणि वा म्हणा अशी सिच्युएशन दे की छोऱ्या ज्यादा शिकेल आणि छोरा कमी शिकेल या म्हणा ऑब्जर्वेशन करेल आणि छोऱ्यांची जी अपेक्षा आहे इंजिनियर छोऱ्या ही मेडिकल छोऱ्या ही बीएससी एम एस सी काही एग्रिकल्चर की छोरे ही इंजिनिअरिंग की छोरे ही आणि छोरा जर तर बारावी पास दहावी पास ग्रॅज्युएशन काही तरी करेल तर असे थोडं नको व टाइम कु या बात खटके आणि कार्यक्रम चालू वा हम हम जब वैठेला विचार तू इंजिनिअरिंग वाला सह्या कर रिलेशन दोनों काहीतरी टेक्निकल सब्जेक्ट आहे कोई हॉस्पिटल संभालो तो एक इंजीनियरिंग सॉफ्टवेयर का काम जो इंजीनियरिंग हुआ करूंगा तो हमने सेम कहीं नहीं तो, तो एक प्लान ए वन प्लान बी लाइफ में कभी भी प्लान बी तैयार रहे ना तो आशी सब्यूट हमने वह टाइम को सजेस्ट करे लोग देखेंगे लोग क्या तो यह बात को रिस्पॉन्स कर रहे या मंगलवार्ता का आ, मंगल भाऊ का चैनल को यानी को मारी दो परिवार राजपूत भामटा सामाजिक प्रतिष्ठान राजपूत भामटा संघर्ष समिती आणि सर सब समाज या आज काळची गरज आहे आजकाल लोक कम्युनिकेशन का मार्फत एकमेकां संपर्क करे बायोडाटा देखे आणि या जे उपक्रम आहे या उपक्रम यत्तो अच्छे या कार्यक्रम सब या कार्यक्रम कोण आबालय बनं जय हिंद जय भारत